नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house Queen या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे अर्धा किलोचा मँगो फ्लेवर केक. तर ही माझी फर्स्ट ऑर्डर आहे मँगो फ्लेवर केकची. तर तुम्ही पाहू शकता हा अर्धा किलोचा केक स्पॉन्ज आपण रेडी केलेला आहे व्हॅनिलाचा आणि दीडशे ग्रॅम प्रीमिक्स घेऊन मी हा केक स्पॉन्ज गॅसवरती बेक केलेला होता. तर छान अशा आपण तीन लेयर्स कट केलेले आहेत. तर स्पॉन्जमध्ये सुद्धा तुम्हाला येलो कलर दिसत असेल, तर मी त्याच्यामध्ये मँगो इमल्शन टाकलं होतं, त्याच्यामुळे त्याचा हा असा कलर आला होता. तर बघा, नंतर आपण मँगो क्रश घेतलेला आहे आणि आता आपण हा शुगर सिरपसाठी सुद्धा वापरणार आहोत. तर बघा, मी थोडंसं अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण मँगो क्रश टाकून घेणार आहोत. अगदी थोडासा टाकायचा आहे. छान असं हे शुगर सिरप रेडी होऊन जातं. तर आता आपण केकची आयसिंग करायला घेऊया. तर बघा, फर्स्ट लेअर ठेवलेली आहे आणि याला छान असं आपण आता शुगर सिरप करून घेणार आहोत. तर व्यवस्थित असं शुगर सिरप करून घ्यायचं, जेणेकरून केक टेस्टलासुद्धा खूप छान लागेल. तर बघा, मी पण अशाच पद्धतीने छान असं शुगर सिरप करून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता क्रीम लावून घ्यायची आहे. तर छान अशी मी आता स्प्रेड करून घेणार आहे. तर ज्या कस्टमरने मला हा केक बनवण्यासाठी सांगितला होता, तर त्यांनी सांगितलं होतं की तुमच्या याने डिझाईन बनवा, तुम्हाला जशी आवडेल तसे. आणि त्यांनी फक्त टॅग एक वेगळ्या पद्धतीचा लावायला लावला होता, तेही तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये दिसेलच. तर तुम्ही पाहू शकता, मी मँगो क्रश टाकून घेतलेला आहे आणि छान असा स्प्रेड केलेला आहे आणि भरपूर प्रमाणात मी मँगो क्रश वापरलेला आहे, त्यामुळे टेस्टसुद्धा खूप छान येईल. तर हा केक मी कितीला सेल केला हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आता मी सेकंड लेअर छान अशी ठेवून घेतलेली आहे आणि याला छान असं सोकिंगसुद्धा करून घेतलेलं आहे आणि अर्थातच आपल्याला क्रीम घ्यायची आहे. तर जी मी ही क्रीम घेतली होती तीसुद्धा दीडशे ग्रॅमच क्रीम होती. तर याने आपला परफेक्ट असा हाफ के जी केक तयार होतो. तर तुम्ही पाहू शकता, मी मँगो क्रशसुद्धा भरपूर प्रमाणात वापरलेला आहे. तर बघा, हे सर्व करत असताना मी केकच्या साईडच्या कडासुद्धा व्यवस्थित कवर करून घेतलेल्या आहेत आणि आता नंतर आपण थर्ड लेअर ठेवलेली आहे, यालासुद्धा छान असं सोकिंग करणार आहे आणि या आपल्याला आता हा केक पूर्ण क्रमकोट करून घ्यायचा आहे. तर साधारणतः क्रमकोट करून झाल्यानंतर आपल्याला हा केक एक तास तरी फ्रीजमध्ये सेट होऊन द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला फायनल आयसिंग करायला सोपं जातं आणि केकचे क्रम्ससुद्धा बाहेर येत नाहीत. तर बघा, याला मी केकला फ्रीजमध्ये ठेवलं होतं, तर आता याला मी फायनल आयसिंग देऊन घेत आहे. तर यामुळे आपल्या केकला फिनिशिंगसुद्धा खूप छान येते. तर तुम्ही पाहू शकता. तर बघा, अशा पद्धतीने मी केकला पूर्ण आयसिंग करून घेतलेला आहे.
तर बघा, छान असं हे आयसिंग होणार आहे. नंतर मी एका सिलिकॉन ब्रशच्या साहाय्याने याला स्वलवाली डिझाईन बनवून घेणार आहे, जेणेकरून आपल्या केकला छान असा लुक येईल. तर बघा, जर आपल्याला परफेक्ट अशी आयसिंग जमत नसेल तर अशा पद्धतीने आपण सिलिकॉन ब्रश वापरून ही स्वलवाली डिझाईन जर बनवली तर केक डिझाईनसुद्धा खूप छान दिसते आणि केक ॲट्रॅक्टिव्ह वाटतो. तर बघा, त्यानंतर मी न्यूट्रल जेलमध्ये येलो कलरचे दोन ड्रॉप्स आणि ऑरेंज कलरचे दोन ड्रॉप्स टाकून घेतलेले आहे आणि थोडंसं पाणी टाकून हे न्यूट्रल जेल आपण रेडी करून घेतलेलं आहे. ते मी सर्व केकवरती स्प्रेड केलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला स्पॅच्युल्याच्या मदतीने याला वरची साईड कवर करून घ्यायची आहे आणि मी खालच्या साईडला अशाच पद्धतीने डिझाईन ठेवणार आहे. तर बघा, छान असं आपलं हे डिझाईन बनवून झालेली आहे. तर आता याच्या डेकोरेशनसाठी मी थोडीशी क्रीम घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला येलो आणि ऑरेंज कलरचे एक एक ड्रॉप टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला हा कलरचा शेड तयार होईल. तर बघा, मला आवडेल त्या पद्धतीने मी ही डिझाईन रेडी केलेली आहे, कारण कस्टमरची खास अशी डिमांड नव्हती. तर तुम्हालासुद्धा माझी ही डिझाईन कशी वाटेल ही पण मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर बघा, मी नंतर रोजेट काढून घेतलेले आहेत. तर छान असे आपल्याला हे रोजेट तयार झालेले आहेत आणि नंतर मी मोदक नोझल घेऊन अशा पद्धतीने याला छोटे छोटे डॉट्स देऊन घेतलेले आहे. तर मी जिथे छोटा छोटा स्पेस ठेवलेला आहे तिथे हे डॉट्स देऊन घ्यायचे आहेत आणि केकला कवर करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता, खूप छान अशी डिझाईन आपली रेडी झालेली आहे. तर मी त्याच नोझलने आता खालची बॉर्डर पूर्ण कवर करून घेणार आहे. तर यामुळे तर आपल्या केकला खूप छान असा लुक आला होता. तर बघा, मी ही पूर्ण बॉर्डर कवर करून घेतलेली आहे आणि नंतर आपल्याला अर्थातच स्प्रे करून घ्यायचा आहे. तर हा सिल्वर स्प्रे आहे, याने मी पूर्ण फ्लावर्सला स्प्रे मारून घेणार आहे. न्यूट्रल जेलमध्ये शक्यतो स्प्रे मारायचा नाही, कारण सिल्वर स्प्रे मारल्यामुळे आपल्या न्यूट्रल जेलची शाईन निघून जाते. तर बघा, नंतर मी काही गोल्डन शुगर बॉल्स घेतलेले आहेत. हे एकदम मिनी साईजचे आहेत. तर हे आपल्याला साईडला पूर्ण टाकून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने मी सर्व टाकून घेणार आहे आणि नंतर आपल्याला जे फ्लॉवर्स बनवलेले आहेत याच्यामध्ये आपल्याला सिल्वर कलरचे मीडियम साईजचे शुगर बॉल अशा पद्धतीने एक एक टाकून घ्यायचा आहे आणि नंतर मी काही गोल्डन शुगर बॉलसुद्धा मीडियम साईजचे टाकून घेतलेले आहेत. त्यामुळे तर आपल्या केकला खूप छान असा लुक आला होता. आणि नंतर बघा, ज्यांचा वाढदिवस होता त्यांचंसुद्धा नाव मी बनवून घेतलं होतं. तर अशा पद्धतीने हे सर्व आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे.
तर मी हे नाव लावून घेतलेलं आहे आणि नंतर अशा पद्धतीने माझ्या या केकचा लुक झालेला आहे. तर नंतर माझ्या लक्षात आलं की आपल्याला या केकला पूर्ण व्यवस्थित असं शायनी लुक देण्यासाठी पाने काढण्याची गरज आहे. तर मी नंतर ग्रीन कलरने अशा पद्धतीने ह्या ही पाने काढून घेतलेली आहे. तर त्यामुळे आपल्या केकला फायनल लुक छान असा आलेला आहे. तुम्हालासुद्धा सांगा हा केक कसा वाटला. आणि नंतर जो टॅग तयार केला होता जाऊबाई जोरात म्हणून त्या कस्टमरने सांगितला होता, तर ते मी फाउंडंटने रेडी केलेला आहे आणि नंतर एक हॅपी बर्थडेचा टॅग लावलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर केकचे डेकोरेशन आवडले असेल तर माझ्या चॅनलला एक लाईक नक्की करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.